लक्ष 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 लक्ष.
निफाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ब्लड फॉर बाबासाहेब नावाने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन रक्तदान शिबिरास प्रारंभ झाला. या प्रसंगी मोठ्या संख्येने आंबेडकर अनुयायी उपस्थित होते.
आज 6 डिसेंबर, महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आणि या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून सबंध देशामध्ये आणि जगभरातील जवळपास 5 ते 6 देशांमध्ये एकाच वेळेस रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या उपक्रमामध्ये निफाड शहर आणि तालुक्याच्या वतीनं आम्ही सगळीच समाज बांधव आणि अनुयायी मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत. रक्तदान करून खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना एक अनोखी श्रद्धांजली वाहण्याचा एक उपक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त बांधवांनी सहभागी व्हावं असंही आवाहन या निमित्तानं मी करतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.